किनवट येथून जवळच असणाऱ्या कोठारी येथील मातोश्री कमलताई ठमके इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी पंधरा हिंगोली लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या त्र्याऐंशी किनवट विधानसभा मतदारसंघामधील नियुक्त एक हजार सातशे पासष्ट मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकारी यांना पहिलं प्रशिक्षण व्यवस्थितपणे पार पडलंय. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी कावली मेघना यांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्या सत्रामध्ये मतदान केंद्राध्यक्ष आणि पहिले मतदान अधिकारी आणि दुसऱ्या सत्रामध्ये इतर मतदान अधिकारी यांना सभागृहामध्ये पॉवर पॉइंट प्रेझेंटेशनद्वारे प्रशिक्षण व्यवस्थापन कक्ष प्रमुख मुगाजी काकडे आणि सहाय्यक मास्टर ट्रेनर उत्तम कानिंदे यांनी प्रशिक्षण दिलंय. सर्व क्षेत्रीय अधिकारी आणि सर्व मास्टर ट्रेनर यांनी एकोणवीस वर्ग खोल्यांमधनं इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र हाताळणी प्रशिक्षण दिलंय. निवडणूक खर्च निरीक्षक कमलदीप सिंग यांनी प्रशिक्षण स्थळाला भेट देऊन पाहणी केली आणि समाधान देखील व्यक्त केलंय. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी कावली मेघना यांनी मतदान यंत्र हाताळणीच्या प्रत्येक कक्षामध्ये जाऊन प्रशिक्षणार्थींशी संवाद साधलाय, त्यांना प्रश्न विचारले आणि माहिती देखील सांगितली आहे. तथा तहसीलदार शारदा चौंडकर किनवट, तहसीलदार किशोर यादव माहूर आणि क्षेत्रीय अधिकारी कक्ष प्रमुख वन विकास महामंडळाचे सहाय्यक व्यवस्थापक जगदीश पऱ्हाड यांची या ठिकाणी प्रमुख उपस्थिती होती. प्रशिक्षण स्थळाच्या प्रवेशद्वारासमोर स्वीप कक्ष प्रमुख गट शिक्षणाधिकारी ज्ञानोबा बने यांच्या मार्गदर्शनाखाली बालाजी इंदुरकर या कलावंतांनी काढलेली मतदार जनजागृती संदेश रांगोळी ही सर्वांचं लक्ष वेधून घेत होती.
तो आज के दिन हम उनको दो टप्पे में बुलाया है, प्रिसाइडिंग ऑफिसर वन और पोलिंग ऑफिसर वन. इन दोनों को पहले सुबह बुलाया और पोलिंग ऑफिसर टू और पोलिंग ऑफिसर थ्री को हमने दोपहर को बुलाया. इनको दो टप्पे में हर एक बैच को ट्रेनिंग दिया जाता है. पहले पी पी टी होता है. पी पी टी हमारा लगभग दो घंटे ढाई घंटे का पी पी टी है. उसमें उनको हर बार की निवडणूक में क्या रहता है, उसमें बेसिक चीज़ें क्या है, दो हज़ार उन्नीस के निवडणूक से और दो हज़ार चौबीस के निवडणूक में बीच में जब अलग नया प्रोसीजर आया है, वो नया प्रोसीजर के बारे में बात किया जाता है. पोलिंग के दिन उनको क्या क्या मेजर्स लेने पड़ेंगे, सेफ्टी मेजर्स लेने पड़ेंगे, इसके बारे में बात किया जाता है. उनको वी वी पैट कैसे मैनेज किया जाए, ई वी एम को कैसे मैनेज किया जाए, जो मतदार मत देने आते हैं उस दिन उनके साथ कैसे प्रक्रिया किया जाए, उनका वोटिंग का उनके हाथ में लिंक इंक भी कैसा लगाया जाता है, ये हर एक चीज़ उनको हम पहले पी पी टी में बताया जाता है. वो होने के बाद उनको हम हैंड्स ऑन के लिए भेजते हैं. हैंड्स ऑन मतलब हमारे अवेयरनेस और ट्रेनिंग के जो ई वी एम्स बाहर लेके आए हैं, वो ई वी एम्स पे इनको स्वतः उसके ऊपर बैठ के ई वी एम को समझने का और हर एक चीज़ कैसे उस दिन काम करनी है, उनको स्वतः एक बार चेक करने के लिए हम उनको हैंड्स ऑन ट्रेनिंग दिया जाता है. ऐसा दो टप्पे में हर एक चीज़, हर एक पर्सन को निवडणूक में ट्रेनिंग किया जाता है.
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, गुढीपाडवा निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.